आमच्या भाऊ आता ब्लॉग करता, ब्लॉग नाही, सॉरी सॉरी, आपलं सिनेमॅटिक व्हिडिओ करताय.
तर मित्रांनो, आता या मंदिरात आले भाऊ, मग शूट करायला बा. शूट चालू आहे, शूटिंग करताय जयदीप भाऊ आपले. तर मित्रांनो, वाड्यात आले तर सर्व आले भाऊ आता बा. हे बा ओम भाऊ, अरे हे बा जयदीप भाऊ. ये बोल भाऊ, तुम्ही काय रे झगड्या करताय आता दिव्या. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ब्लॉगची स्टार्टिंग होते बस साहिल भाऊच्या दुकानापासून. पा साहिल भाऊ ताळी बसले शेटवानी पा. I I I, काय दाता धाव तू, आय काय स्माईल आहे. कुठे चालले रे तुम्ही?
का बता बॉटल.
हे बाई, खिशात भरताय, खिशात भरताय. ए, खिशात नको भरा रे.
संदीप आहे घरी ते बॉटल.
हाव.
अरे काय सांगतोय तू, मग जाय आता घे.
का बा?
जाय ते झाडून घे रे.
कोण आहे?
दिव्या. गाडी आम्ही बसेल आहे.
नाही रे भाऊ, माझ्या घरी वाटत नाही रे भाऊ कोणची. तर मित्रांनो, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
तू पहिले
आता मग शूट करायला जाणार आहे बुवा. हे बाहेर पाणी भरायला चालले. इकडनं आपले भाऊ आले.
कुत्र कुत्र
भाऊचं नाव काय याद नाही का रे भाऊ? तर मित्रांनो, आता मग त्या गणपती मंदिरात शूट करायला जाऊ भाऊ. जयदीप, आम्ही, धनंजय, यजा तरी जाऊ आता शूट करायला. चला मग तरी भेटू आता तुमले. तर मित्रांनो, आता या मंदिरात आले भाऊ, मग शूट करायला बा. शूट चालू आहे, शूटिंग करताय जयदीप भाऊ आपले. या मंदिराचं शूट करताय मग.
ओ भाई, वो बीच में कुत्ता आ रहा ना.
ए, कुत्र्याला नको जाऊ.
असं असं चालत चालत जाणं पडेल आपल्याला.
चल. ए, गाली मत दे. हाँ, हाँ, हाँ. क्या बोल रहे धनंजय भाई अपने?
गाली नहीं देना.
हाँ, गाया दे अच्छा नहीं.
देखते हैं.
फॅमिली देखते नहीं तो ऐसे ऐसे गाल्या तू.
त्याच्या पुढे मी बोलू का मग?
नाही नाही, तू तू शांत रह.
रे भाई.
हा, चालतंय, शूट चालतंय. गाडी आली पाहिजे ना.
भाई भाई, हॉटस्पॉट चालू करना.
भाऊ, हा काय?
Hotspot, hotspot.
हा, थांब ना, मागे रे भिकाऱ्या लावतो ना, थांब ना मी पाहतो कुडी कुडी बशी बशी. अरे कुत्रो, अरे कुत्रो.
कोणता है मेरे को भी.
चाल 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 चाल.
मेरे को तो म्हणता मेरे को भी लेना भाई वीडियो में.
चालणार आहे, फटाफट घे ना शूट. चालणार आहे घुसण्यामध्ये. होय ती बाई, होय होय होय. हे बा कुडू कसे कसे मासे शॉट घेतोय बाय तो. हे आरामात आरामात. क्या बोल रहा तू? काय म्हणतोय तू? आरामात घ्या शूटा, काय काय नाही आपल्याला. आता मध्ये घुसताय बुवा, एंट्री करताय मुळे आता. हे बा कितलं भारी हे केलं.
एक स्टेट वाला घेतो एकदम मध्ये.
इकडे बा मस्त सजवलं मंदिराले. गणपती मंदिर आहे ना रे.
मारी घे मला, मारी घे, मारी घे. चला, आम्ही मध्ये घुसतो. नाही, शूटिंग, शूटिंग पहिले.
चले, फोटो निकाल दे आप.
आता फोटो शूट चाले भाऊ पोरांचा. पोरं फोटो शूट करताय ना, माझी video shoot करताय. चालेल भाऊ, तर मध्ये घुसताय मग. का शूट आहे, का शूट घेतोय भाऊ? हा, चला ग. का सोजी म्हणजे का मन पुरं हॉल आहे, एवढा हॉल वाटतं पुरं. लय मोठं मंदिर आहे बा. हे काय क्रिकेट घेतोय अडी. थांबणार 1 मिनिट, थांब ना, थांब ना. हा, कोपऱ्यात आला घे. त्यानं तर मला कोपऱ्यात टाकी दिला. शूट चालू, शूट चालू आहे. काय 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 बनवताय? काय सांगताय एकामेकाले?
4K.
हा, दाव.
हे कधी केलं नाही, हे पाय. हे याच्यामध्ये
आता ते रेडमीला.
हे पाय रे, हे पाय, हे आधी कसं आहे? आणि आता पाय.
4K.
4K रे, याच्यात बी.
आमच्या भाऊ आता ब्लॉग करता, ब्लॉग नाही, सॉरी, सॉरी, आपलं सिनेमॅटिक व्हिडिओ करताय, सिनेमॅटिक व्हिडिओ करताय आमचे भाऊ. पहा कसे करताय. आमचे भाऊ एकदम खतरनाक आहे. हा, नाद नाही करायचा.
नाद नाही करा.
हां, आता चला पुढे भेटू आता आपण. चला काय करताय बघू.
नाही, नाही, चालतंय, चालतंय.
चाल देऊ का?
योजित भाऊ जाऊ, तू फोकस नाही काय करतो?
योजित भाऊ आमच्याकडे फोनची उडताय. काय फोनची उडत राहतो बे, तुला काय वाटतंय की नाही अभ्यास गिभ्यास करणं? दहावीचं वय आहे ना.
दहावीत गेला ना.
ओ भाऊ, ओ भाऊ, भाऊ, सोड ना. जाई रे, मग काय करी घेशील ना तू? चले. ओ भाई, भाऊनी आपण म्हणजे यार. ओ, मा भाऊ आता परत करतोय रील, सिनेमॅटिक व्हिडिओ करतोय.
त्या ह्याला कशा मारतो तू त्याला? ना, सिनेमॅटिक वाला आहे तो. म्हणजे व्हिडिओ काढणार आहे माझा. कॅमेरामॅन आहे, त्याला पहिले पैसे लावले.
किती ते काय रे कॅमेरामॅन?
अय, ती बाई असे पागल पोरं कुठे भेटणार नाही तुमले.
आला नाही. बेटा. हा, आता भाऊ आमच्या एडे काय करता, एडी बशी गेले म्हातारे, एडी बशी गेले लवकर. एकदम डेंजर पोस्ट दिली भाऊ. मा भाऊचे कपडे कसे वाटताय सांगता कमेंट मध्ये.
हे नवे कपडे घेतले, कसे दिसता बाहेर सांगा मित्रांनो. मोह पा, मोह मोह गता बा दिसताय का? झुमिंग करे पा, तीन तीन छत्ते का?
हो, तीन तीन आहे.
तीन तीन आहे. हे इकडे बा, हे थांब, फोटो काढू आपण घेऊ. इकडे जाऊ रे, योजित भाऊचे फोटो काढ नाही.
थांबे. हा, कोणाचे काढतोय तू आता?
योजित भोपस माझे.
भोपसनाचे का काढ. ए, असं वाटतं कसं ब्रेकअप होऊन आमचा भावनाडी पोच दिली कशी.
ते सिनेमॅटिक काढू कायच्या, ते सिनेमॅटिक काढू का? जाऊ दे भाऊ धनंजय.
हा.
योजित भाऊले सांगू. माझ्या सिनेमॅटिक काढ.
आता आमच्या संदीप भाऊच्या आम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ करता, जराशे घेता क्लिपा. जयदीप भाऊ जराशे बाहेर गेल्या कामाकडे, आता येतील 2-3 मिनिटानंतर.
हमें बेंचोत.
ए.
गाडी जाईना, गाडी जाईना.
अरे हट रे, गाडी गाडी.
ए, मेरा कुछ काम नहीं.
तर मित्रांनो, या बा याच्या गाडी ती तंबे करतोय बा.
ते मम्मी उभी आहे आता जी मधली.
उभी, हा, नाही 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 नाही, हा तसा तसा, हा मारू नको त्याले. पाहतो फोटोशूटसाठी करतोय म्हणे. हा काय आणणार मग तुझ्या याला? आपला जयदीप भावाला बाहेर गेलता तो. कुठे गेलता रे? आता आता तू रील सेंड केली मला का बा? भाऊ सिनेमॅटिक झाले, मला उमजत नाही आहे की तू कुठे गेलता. बापू येतात बसेची तयारी. हा अरे येतात रील पाहायला गेला तो म्हणवा काय दिले. काय दिसतो तू? अरे पया पया नको करा रे. अरे तर फोटोशूट चालू बुवा आहे. फोटोशूट चालू झाले, फोटोशूट चाललाय ना इकडे बी आहे याच्या ते तंबे करतोच आहे. हा 1v1 घेतो डायरेक्ट. धनंजयनं ओपन चॅलेंज दिलाय.
भाऊ, आपण भाऊ.
ए ए ए ए, आराम आता.
याला मारतो रे.
भाऊ राम राम भाऊ. मला का लाडे. तर मित्रांनो, आता तो वाड्यात आले भो, तर आपल्याला ओम पाटील भेटले आडी का खडदडान घेता. ए बा योजित पाय, योजित गाडीवर बस गेला लहान पुऱ्याच्या. ठेव ना ते, ठेव ना का रे हो.
नाही ते काकून.
<laughs>
फोन चक्की. पाय पायाचे केस कवळाले. पायाचे केस आणते.
हा, हे बा, कितले मोठे मोठे दोन्ही भाऊन केस कटवले.
एकदा जोरात घुमव.
हो, सांगे मा युट्यूबवर कितले झाले? हो, ओम्याला सांग मा की इतले व्ह्यूज गेले युट्यूबवर.
5500.
हो, 5500. 550 व्ह्यूज गेले माहिले एका व्हिडिओले.
जोरात आहे का? चाललं.
हो, हा, गाडी पाय, गाडी सांगून काट घे जातोय तो. हे का उम्या काय ज्ञान पासते थोडी.
बंद कर.
<laughs> हा, अरे थांब ना, अरे थांब ना, थांब, तसा थांब, तसा थांब, उम्या, उम्या, तसा थांब ना.
बंद कर, काम सांगणार.
तू थांब, ये इकडे ये, इकडे. कसा दिसतोय रा?
2 मिनिटं बंद करणं, काम सांगतो मी.
एकदम भारी दिसतोय भाऊ उम्या तू.
तू एकदा विचार मारून घेतात लोक, आपलं तर काम तरी सर.
तू मार, तू मार, तू कसं येणार नाही.
तर मित्रांनो, आता रात झाली हो. तर माझ्या घरी आता यजा ना सिद्ध्या आलता, तर मला वाड्यात घेऊन चालले.
घिसन चालले म्हणजे लोकेशन चालले आम्ही कसे?
नाही, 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 म्हणजे असे पायदळी घ्यायला आलते घरी असं, है ना?
आले, आले.
तसं भेटतं तुम्हाला वाड्यात. चला, वाड्याच्याच रस्त्याने चालताय खरे भाऊ. जाऊ दे, वाड्यात भेटतो. तर मित्रांनो, वाड्यात आले तर सर्वे आले भाऊ आता वा. हे बा, ओम भाऊ, अरे, हे बा, जयदीप भाऊ. हे बोल भाऊ, तुम्ही काय रे झगड्या करताय आता? दिव्या तरी कोणा गाडी घेऊन आला होता. ए, ए, आरामात, आरामात. कोण आहे तू? हे बा, मोबाईल, हे, अरे आपले जांभरे कसे दिसतात बा.
झुमकेवालीच्या, झुमकेवालीच्या, झुमकेवालीच्या.
काय तू? चला. अरे ओम्या काय हसतोय? चला, काय घेताय का?
हा, लपाछपी.
लपाछपी घेताय? खरंच घेताय का सांगा?
पाहणारे जरा दिसताय की नाही तुम्हाला?
पैसे चालणार रे. हे काय कुदतोय बो? लपाछपी घेताय ना? चला, चला, लपाछपी घेऊ. चला रे, अरे लपाछपी. पाचे, पाचे.
तीन दोन्ही पाच. नाही, नाही रे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे ना रे?
हा, मग ते आता फ्री फायरचं काल दोन्ही भाऊ. अरे,
हे दोन्ही भाऊ आले हो, दोन्ही भाऊ आले, दोन्ही भाऊ आले. चालेल दिव्या.
चल दिया, ठीक आहे.
चालेल, ये रे डग्गू.
तर मित्रांनो, आता महाराज आलाय हो. आज महाराज राज्य तर काय सांगू, बोली बोलतात. आवणार जातोय ना रे? असं. असं.
आपल्या ब्लॉग मध्ये फक्त कसं
असं.
झुमके असं.
कसं? कसं?
चव लागली, चव लागली
असं. कसं, कसं? आपल्या वाड्यामध्ये काय झालं फक्त असं म्हणजे चप्पल काय झाली?
कसं कसं डायलॉग?
आपल्या वाड्यामध्ये कसं चालेल ना? असं.
असं. असं. तो डायलॉग माहिती कोणाला लागतोय? कोणाला लागतोय रे सांगते.
ते आपल्याला नाही माहिती. असं. अरे जाय रे तू राज्य जायला भटकन.
असं.
एक दोन राऊंड.
असं. अरे जातोय ना रे, जातोय ना. हेमले काय पडली, मी चालला राज्य झाले बुवा. तर मित्रांनो, वाड्यातून मी घरी गेलाय आणि आपला ब्लॉग बी एंड होतोय. ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय. कसे आरू से, आरू से भेट करो. ये आरू, ये तालिया.